लोकसभेच्या खासदारांच्या निलंबनाचं सत्र आजही सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे कालच्या निलंबनावरून विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना घेरलं होतं अशातच आजही आणखी एकोणपन्नास खासदारांचं निलंबन लोकसभा अध्यक्षांकडून करण्यात आलं आहे आज निलंबित झालेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे निलंबित करण्यात आलं आहे तर लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहातून आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं आहे संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आज विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना संसदेच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून घेतलं संसदेच्या सुरक्षेबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या वक्तव्याची मागणी करत विरोधकांनी गोंधळ सुरू केला लोकसभेत अध्यक्षांचा अपमान करणाऱ्या अनेक खासदारांना आज पुन्हा निलंबित करण्यात आलं आहे यामध्ये काँग्रेस खासदार शशी थरूर डिंपल यादव आणि महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्या नावाचा समावेश आहे आज एक्केचाळीस खासदारांना लोकसभेतून निलंबित करण्यात आले आहे याशिवाय आठ राज्यसभा खासदारांनाही निलंबित करण्यात आलं आहे यासोबतच आतापर्यंत दोन्ही सभागृहातील एकशे एक्केचाळीस खासदारांवर कारवाई करण्यात आली अठरा डिसेंबरपर्यंत एकूण ब्याण्णव खासदारांचं निलंबन करण्यात आलं होतं नमस्कार 91 वन इंडिया न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत 91 वन इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक ला, शेअर सबस्क्राईब करा तसेच 91 वन इंडिया न्यूज नेटवर्क ऍप गुगल प्ले स्टोरवर जाऊन डाऊनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉमला भेट द्या